सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा. सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा 89वा वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम तसेच मुख्य शाखामध्ये सत्यनारायण पूजा करण्यात आली. या रक्तदान शिबिरामध्ये 555 लोकांनी रक्तदान केले. हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये 4000हून जादा महिलांनी सहभाग घेतला होता. हा कार्यक्रम सांगली येथील मुख्य शाखामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सर्व मान्यवर सभासद, ग्राहक, खातेदार, हितचिंतकांनी अध्यक्ष गणेशराव गाडगीळ यांना फुलांचे गुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच उपस्थित सर्वांचे स्वागत अध्यक्ष गणेशराव गाडगीळ यांनी केले. यावेळी रा.स्व. संघाचे नूतन जिल्हा संघ संचालक सुधीर चापोरकर, जिल्हा कार्यवाह नितीन देशमाने, प्राध्यापक सुनीलराव कुलकर्णी, उद्योजक प्रफुल्ल तारळेकर, शांतीनाथ कांते, आनंद माणू, संजय डोडिया, चंद्रकांत जाधव, पत्रकार ईश्वर हुलवान, दीपक उदगावकर, बँकेचे उपाध्यक्ष CA Anand Manvi, HY Patil, Shailendra Telang, Sanjay Dhamangaonkar, CA Sagar Phadke, Sagar Ghongade, मुख्य कार्यकारी अधिकारी उल्हास नाईक, व्यवस्थापक मंडळ सदस्य अशोक सावंत, व्यवस्थापक वासुदेव दिवेकर, उपव्यवस्थापक आनंद एकबोटे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच हळदी कुंकू कार्यक्रमाच्या प्रमुख अरुणा दात्रे गाडगीळ, स्वाती करंदीकर, इस्लामपूर शाखेच्या संचालिका अश्विनीताई आठवले आदी महिला संचालकांनी सदर महिलांचे हळदी कुंकू व तुळशी वृंदावन देऊन 4000हून जास्त महिलांचे स्वागत केले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.